एपिसोडची सुरुवात एका अतिशय स्वप्नमय आणि रोमॅन्टिक गाण्याने होते. Saavar Re Mana हे गाणं बॅकग्राऊंडला वाजत असतं. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले आहेत. ईश्वरी प्रेमानं अर्णवच्या शर्टचं बटन लावत आहे. तिच्या बोटांचा स्पर्श होताच अर्णव तिच्याकडे अशा नजरेनं बघतो की जणू काही जगात फक्त तीच एक आहे. दोघंही अशा समोर उभे राहून तयार होत आहेत, एकमेकांकडे बघून लाजत आहेत. ही सगळी त्या प्रेमाची जादू आहे. पण तेवढ्यात ईश्वरीची तंद्री भंग पावते. तिला कळतं की हे सगळं त्याचं स्वप्न होतं. ती स्वतःशीच बोलते, काय चाललंय तुझं ईश्वरी? घाई करू नकोस ग सरांना सांगायची. आधी त्यांच्या मनात काय आहे ते समजून घे, नाहीतर उगीच त्यांना वेगळंच टेन्शन येऊन जाईल. माझ्या प्रेमाचं ओझं व्हायला नको त्यांच्या मनावर. ते मला फक्त एक जबाबदारी आणि मैत्रीण समजत असतील तर? मग माझ्या मनातलं सरांना सांगू की नको? ईश्वरीचा हा गोंधळ आणि ती निरागसता मनाला स्पर्शून जाते. दुसरीकडे अंजली वाड्यात कोणाच्या तरी कपडे आवरत असते. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. फोनवर नाव येतं दादा. अंजली कन्फ्यूज होऊन फोन उचलते. तेथून तो भामटा राकेश, जो स्वतःला वकील म्हणतोय, तो फोनवर बोलतो, हॅलो, अरे आकाश आहे का? अंजली बोलते, राकेश कोण? राकेश मुद्दाम नाटक करत बोलतो, तुम्ही कोण? अंजली सांगते, मी ॲडव्होकेट राजेश भोसलेंची बायको बोलतीये. हे ऐकून राकेश वैतागून फोन कट करतो आणि स्वतःशीच बडबड करतो, एवढी नावं ठेवली त्यांनी. अंजलीला वाटतं की रॉंग नंबर असेल म्हणून ती फोन ठेवते, पण तिच्या चेहऱ्यावर एक भीतीची सावली दिसते. ती विचार करते, दादा? आवाज तर ओळखीचा वाटतोय. सकाळीची वेळ आहे, वाड्यातले सगळेजण नाश्त्याला बसले आहेत. ईश्वरी उत्साहानं सगळ्यांना वाढत असते. ती बोलते, काय आवडला ना नाश्ता सगळ्यांना? मामा खास तुम्हाला आवडतात म्हणून इंदोरी पोहे केलेत आणि मामी अंजलीताई आकाश भाऊजींसाठी इंदोरी कचोरी केली आहे. मामी नेहमीप्रमाणे तोंड वाकडं बोलते, सकाळी सकाळी तेलकट कचोरी मी नाही खाणार हो. मामा हसून म्हणतात, जाऊ दे, तिची कचोरी मला दे. ईश्वरी आनंदानं अर्णवकडे येते आणि त्याला कचोरी वाढायला जाते. अर्णव नेहमीप्रमाणे त्याच्या हेल्थ कॉन्शियस मूडमध्ये असतो. तो बोलतो, मला नकोय. ईश्वरीचा चेहरा पडतो, पण आकाश भाऊजी वातावरण हलकं करत म्हणतात, वहिनी, संपवायची का कचोरी? मला दे ना अजून एक कचोरी. ईश्वरी हसते आणि आकाशला कचोरी देते. वातावरण एकदम हसले खेळले आहे. अर्णव उठून निघायला लागता, पण ईश्वरी त्याला थांबवते. ती प्रेमानं त्याला ज्यूसचा ग्लास देते. अर्णव ज्यूस घेतो, पण ईश्वरी अर्णवच्या डोळ्यात इतक्या हरवून जाते की तिला भानच नाही राहत. ती जारमधून ज्यूस ओतत राहते आणि ग्लास भरून ज्यूस टेबलावर सांडायला लागतो. अर्णव ओरडतो, मिस इंदोर, काय करतीयस? ओव्हरफ्लो झालं सगळं. ईश्वरी गडबडून भानावर येते. मामी टोमणा मारते, काय ग, लक्ष कुठे आहे तुझं? ईश्वरी मनातल्या मनात लाजून म्हणते, माझं मन पण असंच ओव्हरफ्लो झालंय सर, प्रेमानं, पण तुम्हाला कुठे कळते ते.
दुसरीकडे अंजलीचा राकेशचा फोन कॉल. अंजलीच्या खोलीत पुन्हा फोन वाजतो, तोच नंबर. ती उचलते. राकेश आता त्याचा खरा रंग दाखवतो. तो बोलतो, ए दीड शहाणे, मगाशी माझ्या बायकोशी बोलून चूक केलीस तू. नशीब समज की तुझ्या त्या 12 भानगडी तिला नाही सांगितल्या. अंजली घाबरून विचारते, तुम्हाला काय हवंय? राकेश धमकावून बोलतो, माझे पैसे, नाहीतर तुझा जीव. फक्त 5 लाख रुपये the less, बाकीचे कधी देणार? 2 दिवसात देणार होतीस ना, किती दिवस झाले? अंजली गयावया करत बोलते, देते ना दादा, दिलेत ना 5 लाख रुपये. राकेश ओरडतो, भिकारी वाटतो काय मी तुला? उद्या नाही दिले ना तर तुझ्या घरी येणार आपण. आणि फोन कट करतो. अंजली भीतीने थरथर कापायला लागते. हा राकेश आता वाड्यावर येऊन नक्की काहीतरी राडा करणारच हे स्पष्ट दिसतंय. किचनमध्ये ईश्वरी भाज्या आणि फळं कापत असते, पण तिचं मन पुन्हा अर्णवच्या विचारात हरवलेलं असतं. ती स्वतःशीच विचार करत असते की अर्णवच्या मनात नक्की काय आहे. तेवढ्यात चाकूनं तिचं बोट कापलं जातं. आई ग, असा आवाज तिच्या तोंडातनं येतो. त्याचवेळी अर्णव तिथे येतो. तिला लागलेलं बघून तो सगळं विसरून धावत तिच्या जवळ येतो. तो काहीही विचार न करता तिचं ते जखमी बोट आपल्या तोंडात घेतो टू स्टॉप the bleeding. हा क्षण मंडळी, हा क्षण इतका हळूवार आणि रोमॅन्टिक आहे की ईश्वरीचे डोळे पाणावतात. ती फक्त त्याच्याकडे बघत राहते. अर्णव काळजीनं तिला बोलतो, काय चाललंय तुझं मिस इंदोर? भाज्या कापताना काळजी घ्यायला नको का? मगाशी ज्यूस सांडलंस, आता बोट कापून घेतलंस, लक्ष कुठे असतं तुझं? ईश्वरी भान विसरून त्याच्याकडे बघत असते. ती मनातल्या मनात म्हणते, आपण आणखी जवळ येत चाललोयत का हो? काय म्हणताय? अर्णव कन्फ्यूज होऊन विचारतो, काय? ईश्वरी सावरून घेते, म्हणजे आपल्यातली मैत्री आणखी स्ट्रॉंग होत चालली आहे ना? अर्णव तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, हो, you R right, strong होत चाललीय मैत्री, पण ईश्वरीला मैत्रीच्या पुढचं काहीतरी हवंय. अर्णव विषय बदलतो आणि कॉफी मागतो. ईश्वरी गॅस पेटवायला जाते, पण ती लायटर विसरते. अर्णव तिला आठवण करून देतो की गॅस तरी ऑन कर. ईश्वरी आज पूर्णपणे अर्णवमय झाली आहे. अर्णव तिला तिथेच सोडून जातो, पण जाताना सांगतो की तुला लागलाय, तू आराम कर, मी अनिताताईंना सांगते कॉफी करायला. पण ईश्वरी हट्टानं बोलते, नाही, मीच करणार. हॉलमध्ये अर्णव, अंजली आणि मामा बसलेले आहेत. अर्णव काही पेपर्स अंजलीसमोर ठेवतो. तो बोलतो, अंजली वहिनी, इथे सह्या करा. आता सर्व प्रोसेस कंप्लीट झाली आहे. आता तुमची सर्व खाती ही जॉईंट अकाउंट म्हणून झाली आहेत माझ्यासोबत. ही ऐकून मामीचा चेहरा पडतो. अर्णव पुढे सांगतो, आता तुम्ही एकट्यासुद्धा पैसे काढू शकता, पण जर तुम्हाला मोठी रक्कम काढायची असेल तर माझ्या सहीशिवाय निघणार नाही. मामी मनातल्या मनात जळते, नक्की काय चाललंय अर्णवचं? यानं अचानक जॉईंट अकाउंट का केलं असेल अंजली बरोबर? अंजली मात्र खुश होते आणि सही करते. अर्णव तिला धीर देतो, जेवढी काळजी तुला स्वतःची आहे तेवढीच मलाही आहे, त्यामुळे हा निर्णय अगदी परफेक्ट आहे. तिथून अर्णव उठून जातो. अंजलीला हायसं वाटतं की आता तिला पैसे काढायला सोपं जाईल आणि कदाचित ती त्या राकेशचे पैसे देऊन टाकू शकेल. पण बिचारीला हे माहिती नाही की तिने आता एका नवीन संकटाला आमंत्रण दिलं आहे. अंजली उठून जाते तेव्हा मामी आणि तो बँकेचा माणूस एकमेकांकडे बघतात. मामी मनातल्या मनात खुश होते, कारण आता तिला अंजलीच्या पैशांवर नजर ठेवता येणार आहे.
आणि अशा प्रकारे एका बाजूला ईश्वरीचं अर्णवसाठी असलेलं वेड आणि दुसऱ्या बाजूला राकेशनं अंजलीभोवती आवळलेला फास, यात आजचा एपिसोड संपतो. आणि पुढील भागात प्रोमोत दाखवतात की पुढील भागात सात्विक फॅशन्समध्ये मोठा गोंधळ उडालेला दिसतोय. काही लोक बॉक्सेस घेऊन आले आहेत आणि ओरडत आहेत की तुमचं हे विंटर कलेक्शन फेल गेलंय, आमचे पैसे परत करा. अर्णवला मोठा धक्का बसतो. सात्विक फॅशन्सवर मोठं संकट आलेलं दिसतंय. आता अर्णव आणि ईश्वरी यातून कसे बाहेर पडतील? आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.